रामकृष्ण हरी सर्वांना bhakti rang sang या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज विठुरायाचे पंढरीनाथाचे नॉनस्टॉप भजन सुमधुर अतिशय फिल्मी चालीवर आधारित हटके आवाजात सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनची बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी, ताट माझे घरी न्याचे आता तू घ्यावे खाऊनी. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी, ताट माझे घरी न्यायाचे आता तू घ्यावे खाऊनी. येण्या मज उशीर हा झाला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला. भक्त तू मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोल विठ्ठलाला. दामाजी पिता आज माझा कामाशी बाजारी गेला, तुला हे भोजन घ्यावे मी विठूचा योग असा आला. दामाजी पिता आज माझा कामाशी बाजारी गेला, तुला हे भोजन द्यावे मी विठूचा योग असा आला. बसावे आता भोजनाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. जेवला नाही नाही देवा घरी मी कैसा जाऊ रे, अंत हा लहान भक्ताचा नको भगवंता पाऊ रे. जेवला नाही नाही देवा घरी मी कैसा जाऊ रे, अंत हा लहान भक्ताचा नको भगवंता पाऊ रे. समजुनी घ्यावे पामराला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्ती ती पाऊन नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा नैवेद्य नामाचा ग्रहण केला. भक्त तो पाऊन नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा नैवेद्य नामाचा ग्रहण केला. भेट ती दिली भक्ताला नैवेद्य खा देवा, बोल विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोल विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला.
भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हात धरून बसला, नैवेद्य खा देवा बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा बोले विठ्ठलाला. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन तांब्याचे भरण धू विठ्ठलाचे चरण. हाती घेऊन तांब्याचे भरण धू विठ्ठलाचे चरण. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गंधाची वाटी जाऊ विठ्ठलाच्या भेटी. हाती घेऊन गंधाची वाटी जाऊ विठ्ठलाच्या भेटी. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाय ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला.
हाती घेऊन तुळशीची माळा, घालू विठ्ठलाच्या गळा. हाती घेऊन तुळशीच्या माळा, घालू विठ्ठलाच्या गळा. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाय ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाय ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गुलाल भुका, वैकुंठासी गेले तुका. हाती घेऊन गुलाल भुका, वैकुंठासी गेले तुका. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाय ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाय ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. मला वाटते माहेरी जाव ग, माझे माहेर पंढरी गाव ग. माझे माहेर पंढरी गाव ग, मला वाटते माहेरी जाव ग. माझे माहेर पंढरी गाव ग, मला वाटते माहेरी जाव ग. पांडुरंग हा माझा पिता, रखुमाई ही माझी माता. पांडुरंग हा माझा पिता, रखुमाई ही माझी माता. पहिल्या पायरीला ते नामदेव ग, पहिल्या पायरीला ते नामदेव ग. मला वाटते माहेरी जाव ग, मला वाटते माहेरी जाव ग. माझे माहेर पंढरी गाव ग, माझे माहेर पंढरी गाव ग. पुंडलिक हा माझा भाऊ, चंद्रभागा ही माझी बहीण. पुंडलिक हा माझा भाऊ, चंद्रभागा ही माझी बहीण. पहिली पायरीला, पहिल्या पायरीला ते नामदेव ग, पहिल्या पायरीला ते नामदेव ग. मला वाटते माहेरी जाव ग, मला वाटते माहेरी जाव ग. माझे माहेर पंढरी गाव ग, माझे माहेर पंढरी गाव ग. मला वाटते माहेरी जाव ग. जनी मने विठुराया, कधी येशील मजला न्याया. जनी मने विठुराया, कधी येशील मजला न्याया. पहिल्या पायरीला, पहिल्या पायरीला ते नामदेव ग, पहिल्या पायरीला ते नामदेव ग. मला वाटते माहेरी जाव ग, मला वाटते माहेरी जाव ग. माझे माहेर पंढरी गाव ग, मला वाटते माहेरी जाव ग. माझे माहेर पंढरी गाव ग, माझे माहेर पंढरी गाव ग, माझे माहेर पंढरी गाव ग. धन्यवाद.